गेल्या आठवड्यात करकंब आणि पंचक्रोशीतील वादळी पावसामुळे आणि वाऱ्यामुळे शेतकरी राजाच्या शेतीचे नुकसान तर झालेच, पण अनेक झाडे उन्मळून पडली होती. त्यामध्ये करकंब येथे जुन्या पोस्ट ऑफिस शेजारी देशपांडे परिवाराने लावलेला शंभर वर्षांचा वटवृक्ष उन्मळून पडला. या घटनेनंतर देशपांडे परिवाराचे विद्यावाचस्पती पांडुरंग देशपांडे यांनी करकंब गावच्या लेकीचे झाड अभियानाचे ज्ञानेश्वर दुधाणे यांच्याशी संपर्क साधून तो वटवृक्ष पुन्हा उभारू शकाल का याविषयी चर्चा केली. त्यानंतर देशपांडे परिवाराच्या आर्थिक सहकार्यातून करकंब गावच्या लेकीचे झाड अभियानाची टीम अजय जाधव सर्व वृक्षप्रेमी ग्रामस्थांच्या सहकार्याने कामाला सुरुवात केली. बघता बघता वृक्षांच्या फांद्या कापून खोड पूर्ववत जेसीबी आणि क्रेनच्या सहाय्याने पाच तासांच्या अथक परिश्रमातून वटवृक्ष पुन्हा उभा करण्यात आला. या कामी क्रेनचे मालक नामदेव भंडारे, जेसीबी चालक दिनेश व्यवहारे, बालाजी शिंदे यांचे चातुर्य दिसून आले. यासाठी करकंब गावचे ग्रामस्थ, करकंब गावच्या लेकीचं झाड अभियान टीमचे संकल्पक ज्ञानेश्वर दुधाणे, अजय जाधव, पोस्ट ऑफिस जवळील ग्रामस्थ अक्षय साठे, तानाजी क्षीरसागर, अक्षय करळे, मदन जाधव, ओंकार पवार, ताजुद्दीन कोरबू, पप्पू जाधव, विश्वजित शिंदे, सचिन कुलकर्णी, संतोष भोसले, राजेश मेणकुदळे, अब्दुल शेख यांचे अनमोल सहकार्य लाभले.